गाडी थांबली का नाही जेव्हा अपघात झालेला आहे समोर लोक जखमी झालेली तसं दिसते तर गाडी थांबली का नाही असा आहे हा पूर्ण चौकशीचा परिवारावर कराची ती आमच्या पुरावर केली पाहिजे नियमात असेल त्या सर्व कारवाया केल्या पाहिजे मी आतापर्यंत काल माझ्यासोबत दिवसभर गृहमंत्री होते मी एक शब्दाने बोललो नाही मी पोलीस तुम्ही शब्दही बोललो नाही मी जे म्हटलं काल मीडियामध्ये आता तुम्हाला सांगतो पुण्यात जे नियम सर्वांसाठी आहे ते नियम लावले पाहिजे जर गाडीत बसणार दोषी आहे त्याच्यावरही गुन्हा दाखलो तसं तो केला पाहिजे गाडी ऍक्सिडेंट केल्यानंतर तो का पळाला का त्या ठिकाणी झालं हे पोलीस चौकशीचा भाग आहे मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दडपण आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केल्याचे काही योग्य नाही आहे पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या अनेक कोणताही गुन्हा असेल तो दाखल होईल त्याला काही प्रश्न नाही आम्ही कधीही पोलिसावर कुठलाही त्या ठिकाणी कुठल्याही तात्ञीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा जे नियमात आहे अनेक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपया चांगलं झालं यांचाही ऍक्सिडेंट झाला असता हेही त्या ठिकाणी काही जखमी झाले असते शेवटी ऍक्सिडेंट हा दोन्हीकडे होतो इकडला लोकांना मोठी हानी झाली असती गाडीमधल्या लोकांना जे आमच्या गाडीमध्ये होते किंवा सकेतच्या नावांची गाडी त्या गाडीमध्ये आहेत जे ऍक्सिडेंटचे शिकारी झाले असते त्यांचंही काय झालं असतं आणि जे त्यांना लागलं आहे बरं झालं कोणा इंजुअर नाही आहे कोणाचीही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही ही परमेश्वराची मोठी कृपा आहे मी परमेश्वराचे आभार मानतो की या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी जीवहाणी झाली नाही हेच मोठं परमेश्वराची कृपा आहे घटना झाली आहे त्या घटनेवर चौकशी व्हावी आणि त्या घटनेवर प्रचंड जे नियम आहे त्या नियमाचा वापर माझ्या मुलाच्या नावाने गाडी आहे ना ना ते मित्र त्या ठिकाणी सर्व गाडी मध्ये त्या ठिकाणी पोलिसांना विकले आहे आता गाडी चालवणारा काय गुन्हा गाडीत बसणारा काय गुन्हे हे सर्व पोलिसांनी केलं पाहिजे आमची काही मनाई नाही आहे आणि मी या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे मी कधी तोंडाचे का ओठाचे कधी बोलत नाही माझ्या राज्यावरती सवय नाही आहे मी कधीही पोलिसांना म्हटलं नाही कोणती कारवाई करा कोणती कारवाई नका करू याच्या साक्षीने आपण करतो आहे या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे त्यांना जे इन्क्वायरी करायची असेल ती करावी उद्या परवा जे जे काही करावं ते करावं पण कोणालाही नाही माझी अत्यंत